मुळांची स्वच्छता आणि सरळ करणे. जिंजिवायटिसमुळे हिरड्यांचे तंतू दातापासून मागे ओढले जातात आणि त्यामुळे कप्पे निर्माण होतात, ज्यात प्लाक आणि जंतू भरले जातात. तिथलं हाड मग मोडायला सुरुवात होते. त्यामुळेच दाताची स्वच्छता आणि दात सरळ करणे हे दाताभोवतीच्या आजाराच्या उपचारांमध्ये महत्वाचे असते. प्लाक तयार होत राहतो आणि विषारी पदार्थ जे खराब असतात बाहेर टाकत राहतात, ज्यामुळे सूज वाढत जाते. स्वच्छता आणि मुळांना सरळ करणे ही दातांच्या भोवतालच्या पेशींच्या आजारावर नियंत्रण मिळवण्याकरता सांगितलेली पहिली पायरी आहे. दात संपूर्णपणे साफ करणे आणि दाताच्या आणि मुळाच्या पासचा भाग मऊ करणे आणि हिरड्यांच्या रेषांजवळील प्लाक काढून टाकणे याचा यात समावेश होतो. जेव्हा दाताजवळील भाग मऊ असतो तेव्हा तो परत जुळू शकतो आणि सूज सुद्धा कमी होऊ शकते. तुमच्या हिरड्या निरोगी राहाव्यात म्हणून तुम्हाला तुमच्या दंत चिकित्सकाकडे बऱ्याचदा भेट द्यावी लागेल.